त्याला मी आता एक सरळ करणार आहे.
मग स्मार्ट वर्क करू, ठीक आहे, हार्डवर्क करू नाही. ते एखाद्याला बोलवलं असतं तर त्यांनी 1000 1200 रुपये घेतले असते एक दिवसाचे. तेवढे पैसे इन्व्हेस्टमेंट. सपोर्टची खूप गरज आहे. तर तुम्ही सपोर्ट करणार तर नक्कीच जी मेहनत करतो मी त्याचं मला फल भेटणार. असं नाही वाटणार की मी एवढी मेहनत करून मला काही भेटलं नाही मिळत. तर तुम्ही सपोर्ट करणार तर नक्कीच जे पण मी ठरवलं आहे तिथपर्यंत मी पोहोचणार. तर तुमची Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना राधे राधे. तर गाईज, आजचं काम बघायला गेलं तर मस्त नाश्ता रेडी करून आलेले आणि बघा कुठे आलो. तर हे एवढं काम झालेलं आहे आणि बाकीचं काम राहिलं आहे, तर आज करायचं आहे. तर सध्या तर आता नाश्ता करून रेडी झालेलं आहे आणि बघा कोंबड्यांना खाद्य वगैरे पण दिलेलं आहे अशा प्रकारे. आणि इथे बघा मस्त बसलेत, हे बघा कसे बसले इथे, बघा कसं बसलेत. तर त्यांचं जेवण नाश्ता झालेला आहे त्यांचा, आता नाश्ता करून बसलेत. आणि काहीच माझा हात बघा कसा आलेला आहे. तर हे बघा कसं आलेला हात पूर्ण पूर्ण. काल काम केलं ना, तर बघा काम केल्यानंतर कसं हे पूर्ण रक्त निघतंय. तर गाईच आज ते जायचं आहे चेंज करण्यासाठी. तर बोलले 2 दिवसानंतर ते चेंज करायचं, तर आज जावं लागणार. तर आता रेडी झालेलं आहे, पण सध्या घरामध्ये पण कोण नाही मिळत. तर बोलतात ना लाडकी बहिणीचे पैसे वगैरे भेटतात, तर ते करण्यासाठी आई वाड्यामध्ये गेले आणि भात वगैरे कापलेला आहे. तर ते दुसऱ्यांची स्वतः आमची कोंबडी नाही, पण दुसऱ्यांची कोंबडी येऊन ते खातात, पूर्ण कडपं असतात ना ते वाघ करतात. त्यासाठी मी आज ते राहिलो आहे. तर ते आल्यानंतर मग मी जाणार वाड्यामध्ये आणि पट्टी चेंज करणार आणि औषधं पण संपलेत, तर ती पण घ्यायचे आहेत. तर काही चला तिथपर्यंत थोडं काम आहे ते करतोय, ठीक आहे. काहीच बघा परत आलो दवाखान्यामध्ये. हे बघा काहीच आज पण 5-10 मिनटं वेट करावं लागणार, ठीक आहे. त्यांचं राऊंडिंग चालू आहे, तर कोणतरी बघण्यासाठी आलं तर थांबावं लागेल. तर चला वेट करतोय. तरी कंडिशन बघा कशी आहे ती, ठीक आहे. तर चेंज करणार थोड्या वेळाने.
त्याला मी आता एक सरळ करणार आहे.
KYC करायला आलो आहे आणि KYC करायला खूप वेळ लागतो यार. मोबाईल नंबर लिंक केलेला आहे तर OTP येतच नाही आणि खूप प्रॉब्लेम, खूप प्रॉब्लेम, प्रॉब्लेम पे प्रॉब्लेम यार. 12 वाजले मला इथेच. ठीक आहे, बघा केस पण कसे आलेत माझे खराब. गाईज हे बघा काय काय इथे ऑनलाईन काम होते बघा, पूर्ण इथे ऑनलाईन काम होते बघा. हे नाव आहे. ते गाईज लवकरात लवकर KYC होणार तर बरं आहे, नाही तर प्रॉब्लेम खूप होणार. काय बोलणार यार, खूप टेन्शन मारी आहे. लाडके बहिणीचं KYC करायचं आहे ना, माझाच नंबर दिलेला आहे, त्याच्यामुळे खूप टाईम लागणार. ठीक आहे, तर चला बघूया, वेट करावा लागेल किती. अरे दोघांचा नंबर लिंक करायचा आहे, दोघांचा आधार कार्डचा नंबर, आधार कार्डवर माझा नंबर लिंक करायचा आहे आणि KYC पण करायचं आहे. तर 4 वेळा OTP येणार, 3 वेळा OTP आला आहे, लास्ट वेळा OTP राहिला, तो OTP येतच नाही. तर त्यासाठी बाहेर आलो आहे, इकडे बाहेर आलो आहे हे गल्लीमध्ये. तर चला काहीच वेट करतो, OTP येतोय आणि जातोय घरी. तर काहीच औषध वगैरे दिलेत, ठीक आहे, ह्याच्यासाठी एवढे औषधं दिलेत, चेक करा. तर आज तर दिलेत, भरपूर दिलेत. हे बघा एवढे दिलेत औषधं बघा, एवढे औषधं खायचे आहेत. ठीक आहे, तर त्या दिवशी दिले ते फक्त 6 दिले ते, आज बघा एवढे दिलेत. तर काय परत फुल फॉर्ममध्ये आलो आहे. ठीक आहे, तर हे बघा, हे तर हे झाले चांगले केलं. तर याचं पट्टी चेंज करून वगैरे घेऊन आलो आहे. ठीक आहे, आणि ते काम चालू केलेलं आहे. तर काय काम करायला आहे तर CD बनवायची आहे. ठीक आहे, तर CD कशी बनवायची तर बघा, ही अशी CD बनवायची आहे आणि हे 2 लाकडं आणलेत तर CD बनवण्यासाठी. तर बघा हे असं CD बनवायची आहे आणि सेम अशीच बनवायची आहे, पण त्याचं काय हे 2 लाकडं आणलेत. तर मी काय बोलतात ना, कारागर नाही मिळत, पण दिमाग, ठीक आहे, दिमाग लावून काम करायचं असते. तर आता इथे CD बनवायची, तर CD कशी बनवायचे हे विचार करतो. त्यासाठी पूर्ण मोजमाप करायला लावलं आहे. ही घरामध्ये CD आहे आणि इथली CD, तर इथे CD लावायची अशी करून इथे CD, तर इथे हे बघा इथे CD लावायची आहे त्यासाठी शिडी बनवायला लावली. तर मला लाकूड मिस्त्री नाही मिळत, पण ते जड काम मी स्वतःच करणार. पण सर मग स्मार्ट वर्क करू, ठीक आहे, हार्डवर्क करू नाही. ते एखाद्याला बोलवलं असतं तर त्यांनी 1000 1200 रुपये घेतले असते एक दिवसाचे. तेवढे पैसे इन्व्हेस्टमेंट का करायचे? स्वतःला दिमाग आहे ना, तर दिमाग यूज करायचं, ठीक आहे. सेल होतात ना, स्वतः सर्व गोष्टी करायच्या असतात, स्वतः गोष्टी ट्राय करायच्या असतात. तर हे ट्राय केलं आणि सर्व पाठीमागे दिसते ना, हे कोणी मला सांगितलं नाही का तू असं कर तसं कर, पूर्ण दिमाग लावून आणि स्मार्ट वर्क करून हे सर्व गोष्टी केलेल्या आहेत, ठीक आहे. सर्व स्वतःचं प्लॅनिंग करून सर्व गोष्टी आलेल्या आहेत. तर हे पण बनवायचं आहे, तर स्वतःच सर्व गोष्टी करणार. तर गाईज दवाखान्यामध्ये गेलो तर गेलो तो गोळ्या वगैरे आणल्या आणि KYC करायला गेलो तो लाडकी बहिणीचं, तर ते काही काम झालं नाही. तर संध्याकाळी परत 6 वाजता बोलवलं आहे, पण बघूया काय होतं काय नाही. नंबर घेऊन आलो त्याचा सायबरवाल्याचा, तर त्याला संध्याकाळी कॉल करणार. तर गाईज हे बनवायचं आहे, तर खूप विचार करून बनवावं लागेल. आत्तांचा, पुढचा, एक वर्षाचा, एक वर्षानंतरचा तुटली नाही पाहिजे. तर हा सर्व प्लॅनिंग करून सर्व गोष्टी कराव्या लागतील. तर चला आता पहिले बनवतो हे, म्हणजे विचार करतो आहे कसं बनवायचं, काय बनवायचं ते, ठीक आहे. त्यानंतर मग पुढची प्रोसेस स्टार्ट. पर्यंत तुम्ही आराम करा. आणि काहीच कोणी व्हिडिओ बनवता व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. कारण काहीच मी एवढं मेहनत करतो पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही आणि कमेंट पण करत नाही. तर काहीच तुम्ही कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट कराल तर मला पण बघा, मला व्हिडिओ बनवायला खूप मजा येणार, ठीक आहे. तर मी रेग्युलर 1 तारखेपासून मी रेग्युलर व्हिडिओ बनवत आहे. मी टार्गेट पकडलेलं आहे 100 व्हिडिओंचा. तर मी डेली डेली एक व्हिडिओ अपलोड करणार, तरच माझे 100 व्हिडिओ टार्गेट कंप्लीट माझं होणार. मग तुम्ही मला सपोर्ट दाखवणार तरच व्हिडिओ बनायला मला मजा येणार ना, समजलं? तर तुम्ही मला सपोर्ट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ बघा, जास्तीत जास्त व्हिडिओ बघाल तर मला व्हिडिओ बनायला मजा येणार. कारण माझ्या मी डेली लाईफमधलं जे पण मी करत आहे ते तुम्हाला मी शेअर करत आहे, सांगत आहे, ठीक आहे. तर मला पण थोडी मजा आली पाहिजे व्हिडिओ बनवण्यासाठी, की असं वाटलं पाहिजे की यार माझं एवढे लोकं बघतात मला, ठीक आहे. तर तुम्ही मला नक्कीच, तर तुम्ही नक्कीच मला सपोर्ट करा. तर काय चला पहिले ही सीडी बनवणार आज म्हणजे कंप्लीट करायचा प्रयत्न करणार, पण चला ट्राय करतोय, ठीक आहे. तिथपर्यंत तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ओके. तर गाईज खूप थकलो आहे जबरदस्त. तर बघा सीडी करण्यासाठी अर्धं काम केलेलं आहे. 100%पैकी 20% काम झालेलं आहे. तर हे बघा, हे तोडलेलं आहे आणि ते दोन, ठीक आहे. तर असं केलेलं आहे. तर बघायला गेलं तर 20% काम झालेलं आहे, 80% काम राहिलेलं आहे. तर ते आता स्लो स्लो करावं लागेल, ठीक आहे, कारण हे रिस्की काम आहे. याच्यावरती दिवसामधून 50 वेळा वरती चढणार, 50 वेळा खाली उतरणार, तरी मजबूत करावं लागणार. कमजोर केली तर तुटणार, तर पाय बी मोडणार. त्यासाठी मजबूत करावं लागणार. तर थोडा विचार करून करावा लागणार प्रत्येक गोष्ट. तर एवढं तर केलेलं आहे, बाकीचं राहिलेलं आहे ते करणार. तर ते पण करतो आहे, पण थोडं स्मार्ट वर्क करावं लागेल, जेणेकरून चांगली पण झाली पाहिजे, ठीक आहे. तुटली पण नाही पाहिजे, किती पण धावत चढलो तरी पण तुटली नाही पाहिजे, वरून उडी मारली तरी पण तुटली नाही पाहिजे. तर सर्व गोष्टी विचार करून करावं लागणार. त्यासाठी एवढे मजबूत तर केलेत, ठीक आहे. किती केलेत? 3, 3, 6. तर 6 पायऱ्या असणार त्याला. तर 6 पायऱ्यांचं एकदम मजबूत करावं लागणार. तर मजबूत बघून तोडलेलं आहे ते. तर चला स्लो स्लो करत आहेत, तिथपर्यंत तुम्ही व्हिडिओची मजा घ्या, ठीक आहे, ओके. हॅलो गाईज, तर बघा मी काम किती केलेलं आहे. आता 20% झालं होतं, तर 30% काम केलेलं आहे. तर हे बघा, ठीक आहे, हे एवढं केलेलं आहे, ठीक आहे. आणि हे पण पूर्ण माप घेतलेलं आहे. तर आज गाईज आज एवढंच काम झालेलं आहे कंप्लीट. तर बाकीचं तर हे राहिले तसंच करायचं, ठीक आहे. तर ते पण करणार कंप्लीट, पण ते सध्या आता बघूया, स्लो स्लो करणार, कारण करायचं होतं. तर आता वाटायला लागलं का 15 दिवस लागणारच, ठीक आहे. 5 दिवसामध्ये करायचं होतं, पण ते 5 दिवसामध्ये तर नाही होऊ शकलं. 15 दिवसावर जाणार, म्हणजे 10 दिवस तर लेट होणार. तर हे पण मेन आहे, तर हे पण बनावं लागेल. तर 15 दिवस स्वतः लागणारच, कारण आजचा 6वा दिवस आहे. तर 6व्या दिवसामध्ये आणि बाकीचं ते तर काम आहेच, तर ते तर होणारच, ठीक आहे. आणि बघा इथे पोपट आलेला आहे, हा बघा कसा ओरडतोय, हा भेटायला आलेला आहे. आजचं तर काम माझं एवढंच होणार, जास्त काही काम होणार नाही मिळत. तर आता वाजलेत 5:30, तर आज लवकर जाणार, कारण दुपारी गोलीवर खाली होती, पण तर झोपलोच नाही मी. तर आज थोडा लवकर सुट्टी करणार. आणि काहीच कोणी माझा व्हिडिओ बनवणार तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि चांगला चांगला सपोर्ट करा.
तुम्ही सपोर्टची खूप गरज आहे. तर तुम्ही सपोर्ट करणार तर नक्कीच जी मेहनत करतो मी त्याचं मला फल भेटणार. असं नाही वाटणार की मी एवढी मेहनत करून मला काही भेटलं नाही मिळत. तर तुम्ही सपोर्ट करणार तर नक्कीच जे पण मी ठरवलं आहे तिथपर्यंत मी पोहोचणार. तर तुमची सपोर्टची खूप गरज आहे. ठीक आहे, तर काही चला पोपट बोलतो की ब्लॉग तू इथेच एंड कर. तर मी माझा ब्लॉग मी इथेच एंड करतो आहे. भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.